हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipe आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आलूवडी. त्याच्यासाठी इथे मी आलूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, आता ह्याचे आपल्याला ना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पूर्ण. तर आपल्याला ह्याचे डेट आहेत ते काढून घ्यायचे, त्याचे काठ जे वरती असतात तेही काढून घ्यायचे. ते कडक असतात त्याच्यामुळे आपल्याला ते रोल करायला जमत नाही आहेत, म्हणून आपण त्याचे काठ काढून घ्यायचे आहेत. इथे मी हे बघा सर्व पानांचे मी हे डेट आणि हे काठ जे असतात ते काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याची तयारी बघूयात. इथे चिंच आहे, मी भिजत ठेवलेली, 10-15 मिनटं भिजत ठेवलेली. त्याच्यातलं आपल्याला त्याचं ते रस काढून घ्यायचं आहे, जे गर आहे ते, आणि हे साईडला काढायचं आपल्याला असं त्याचं पाणी पाणी आपण जे चिंचेचं आहे ते काढून घेणार आहोत. इथे मी गूळ घेतलेले आहे, ते त्याच्यामध्ये टाकून मी ते विरघळून घेणार आहे. इथे मी गूळ पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बेसनचं पीठ टाकते. एक वाटी बेसनचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, जेव्हा आपण ती आलूवडी फ्राय करतो त्याला क्रंचीपणा खूप चांगला येतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे. एक मोठा कांदा घेतला आहे मी. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे, ते मीठ टाकून घेते. 1.5 चमचा मसाला टाकते, 1 चमचा हळद, गोडा मसाला, ही धने जिरे पावडर आहे ती टाकून घेते. आता ह्याला आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्या घरी ना सगळ्यांना असं आंबट, गोड, तिखट असं थोडं चटपटीत आवडतं आणि खूप मस्त लागते. नक्की करून बघा अशा पद्धतीने. हे बघा, असं घट्ट पीठ भिजून घेतलेलं आहे मी. आता इथे एक मी पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच लावायचं आहे. ते सर्व पानांना मी लावून घेतले. आता त्याच्यावरती आपण एक असं दुसरं पान घेऊयात, ते आपण असं उलटं करून ठेवणार आहोत, कारण आपल्याला रोल करायला खूप छान होतं. त्याने सर्व एक साईजनी त्याचप्रमाणे ठेवलं तर रोल करायला जमत नाही आहे, म्हणून असं उलटं सुलटं पान ठेवून आपण ते लावून घेणार आहोत. आता इथे एक एक करून आपल्याला सर्व पानं अशी लावून घ्यायची आहेत. मी तुम्हाला दाखवते सर्व पानं लावून झाली की.
इथे बघू शकता तुम्ही, सर्व पानांना मी पीठ लावून घेतलेले. असं जाडसर लावायचे, पातळ नाही लावायचे. तर आपल्याला ते असं फोल्ड करून घ्यायचे. त्याच्यावरती सुद्धा असं थोडं थोडं पीठ लावून घ्यायचे. त्यात व्यवस्थित दाबून घ्यायचं, त्याच्यामध्ये कुठे हवा राहिला नाही पाहिजे ना, रोल छान व्हायला पाहिजेत आपले. आणि ते असं व्यवस्थित रोल करून घ्यायचे. हे रोल तयार करून घेतलेले आहे, ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे एक पातेलं मी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून एक अशी वाटी ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी एक लिंबू टाकून घेते, कारण आपलं जे भांडं जे ॲल्युमिनियमचं आहे ते काळं पडतं पाण्यामुळे, म्हणून लिंबू टाकून घेतलेले आहे. तर त्याच्यावरती मी जी आलूवडी केलेली आहे ती ठेवून घेणार आहे. तर त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचे. हे बघा, इथे तयार झालेली आपली अळूवडी. आता हिला मी थोडं सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे 10 मिनटं, नंतर मग मी तुम्हाला दाखवते ती फ्राय करून. इथे मी फ्रीजमध्ये 10 मिनटं ठेवून काढलेली आहे, सेट करून घेतलेली आहे. आता ते कट करून घेते मी. तुम्हाला कशी पातळ जाड हवे तशी कट करून घेऊ शकता तुम्ही. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कसं ते प्रॉपर सेट होते बघा, कट पण तुम्हाला हवे तसं करता येतं, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवून घेते. इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता आलूवडी टाकून एक एक तळून घेते. तेल जास्त नाही टाकलंय, थोडंच टाकलंय, जास्त टाकलं तर असं तेल खराब होतं. इथे तयार झालेली आपली आलूवडी बघा, मस्त अशी कुरकुरीत त्याला लेअर आलेली आहे, मस्त छान तळून झालेलं आहे. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.